आवाज तुमचा आणि साथ आमची या न्यूज पोर्टलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. अतनूर गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देऊन दारूबंदीसाठी मागणी केली आहे. तर पाहूया आपण या
म्हणजे अतनूर, तालुका Jalkot, जिल्हा latur या ठिकाणाहून सर्व गावकरी व महिला भगिनी या ठिकाणी जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदनाद्वारे अर्ज देण्यात आलेला आहे. तर या अर्जाचा संदर्भ असा आहे की अतनूर या ठिकाणी देशी दारूचे दुकान चालू होत आहे, तर त्याला मान्यता देऊ नये या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. तर आमची दुसरी मागणी अशी आहे की
कोणत्या दुकानावर?
गावामध्ये कसल्याच प्रकारची अवैध दारू विक्री होऊ नये. त्याचबरोबर जर या शासनमान्य दुकानाला आमच्या गावामध्ये जर मान्यता द्यायचीच असेल तर एक जनसभा घेऊन, ग्रामसभा घेऊन त्या सभेमध्ये जे काही ठरेल कायद्याने तशी मान्यता ग्रामपंचायतने द्यावी. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी मॅडम यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. तर या विषयावर जिल्हाधिकारी मॅडम यांना भेटून त्यांच्यावर सोबत सविस्तर चर्चा करून त्यांनी आम्हाला या तुमच्या मागण्या मान्य करून तुम्हाला न्याय मिळवून देऊ असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले आहे. तरीसुद्धा जर आमच्या मागण्या मान्य जर झाल्या नाहीत तर आमची मरणोत्तर आमरण उपोषण करण्याची तयारी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.